नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना एकत्र 3000 रुपये खात्यावर जमा होण्यास सुरुवात, यादीत नाव पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील लाखो पात्र महिला सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रलंबित हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. नोव्हेंबर महिन्यापासून अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत देय असलेली रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे राज्यभरातील महिलांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. या योजनेवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना या विलंबामुळे आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. सध्या सर्वत्र हाच प्रश्न विचारला जात आहे की हा प्रलंबित हप्ता नेमका कधी मिळणार आहे आणि या विलंबाचे अचूक कारण काय आहे. बघा तर मंडळी, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रशासकीय स्तरावर या निधीच्या वितरणाची तयारी सुरू असली तरी काही तांत्रिक आणि प्रशासकीय कारणामुळे हा हप्ता रखडलेला आहे. विशेष म्हणजे निवडणूक प्रक्रियेमुळे लागू असलेल्या आचारसंहितेने या योजनेच्या अंमलबजावणीत मोठा अडथळा निर्माण केला आहे. लाभार्थी महिलांना हे समजून घेणे आवश्यक आहे की हा विलंब प्रशासकीय नियमामुळे झाला आहे आणि सरकार लवकरात लवकर निधी वितरित करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा तर मंडळी, आचारसंहितेचा योजनेवरील परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुका आणि त्यानंतर घोषित करण्यात आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामुळे आचारसंहिता लागू झाली आहे. या आचारसंहितेच्या नियमानुसार निवडणुकीच्या काळात सरकार कोणत्याही प्रकारच्या प्रत्यक्ष आर्थिक लाभ नागरिकांच्या बँक खात्यात जमा करू शकत नाही. हे नियम निवडणूक आयोगाने जनतेच्या मताच्या प्रभावित होऊ नये यासाठी बनवले आहे. या कडक नियमामुळेच नोव्हेंबर महिन्याचा देय असलेला हप्ता अद्याप वितरित करणे अशक्य झालेले आहे. निवडणूक प्रक्रिया 20 आणि 21 डिसेंबरला पार पडली असली तरी महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यामुळे आचारसंहितेचा कालावधी अधिक वाढला आहे. निवडणूक आयोगाने राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर केल्यामुळे सरकारसमोर निधी वितरणाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे.
या परिस्थितीत डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील वेळेवर मिळणार नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे. बघा तर मंडळी, महानगरपालिका निवडणुकांमुळे वाढलेला विलंब या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र निवडणूक आयोगाने राज्यातील प्रमुख शहरांसाठी महानगरपालिकांच्या निवडणुकांची तारखा जाहीर केल्यामुळे आचारसंहितेचा काळ आणखी काही आठवडे लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. या निवडणूक प्रक्रियेदरम्यान सरकार कोणत्याही प्रकारची लोकप्रिय योजना किंवा आर्थिक लाभ घोषित करू शकत नाही किंवा वितरित करू शकत नाही. म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रलंबित निधी देखील या नियमाच्या कचाट्यात अडकला आहे. सध्याच्या परिस्थितीत डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निधी वितरण करणे कठीण होत असल्याचे प्रशासकीय सूत्रांनी सांगितले आहे. जर हा निधी चालू महिन्यात वितरित करणे शक्य झाले नाही तर लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. हा विलंब केवळ कायदेशीर आणि प्रशासकीय बंधनामुळे झाला आहे. त्यामुळे महिलांची चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना निधी सुरक्षित आहे आणि योग्य वेळी त्यांना मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.